शंभर रुपये दीडशे दोनशे रुपये करा दिला
अरे एवढे कोणते आहेत? तिथं ठेव एक आहे, वाकलं. हे किती आहेत?
शंभर रुपये दीडशे रुपये दोनशे रुपये दोनशे रुपये दोनशे रुपये करा दिला शंभर दीडशे रुपये दोनशे रुपये दोनशे अकरा रुपये करा दिला तीनशे साडेतीनशे रुपये अकरा रुपये एकवीस रुपये पंचवीस रुपये एकावन्न रुपये चारशे एकावन्न लांबकडेला करा.
तेच आहे, तेच आहे ते.
त्याचे का ते दोन्ही देऊन टाकले
हे पाच आहेत ना?
गेवडा.
हा रुपये दीडशे रुपये दोनशे रुपये दोनशे सव्वा दोनशे रुपये करा दिला.
दोनशे पंचवीस रुपये दहा किलो गेवडा.
दोन दोनशे सव्वा दोनशे रुपये करा दिला. तीनशे साडेतीनशे रुपये चारशे रुपये सव्वा चारशे साडेचारशे रुपये आदिलचे झाले किती झाले? साठ किती झाले? साठ साठ रुपये पासष्ट रुपये सत्तर रुपये पंच्याहत्तर रुपये कर.
चारशे पंच्याहत्तर रुपये दहा किलो फरशी.
मार्क कारण मी शंभर रुपये दीडशे रुपये दोनशे रुपये दोनशे रुपये दोनशे रुपये करा दिला. एकच आहे. शंभर रुपये दीडशे दोनशे अडीचशे तीनशे रुपये करा दिला. दोनशे अडीचशे तीनशे रुपये करा दिला. दोनशे अडीचशे तीनशे एकावन्न चारशे रुपये चारशे करा दिला. तीनशे साडेतीनशे चारशे करा दिला.
फरशी.
हे किती?
तीन
तीन तीनशे चारशे रुपये साडेचारशे पावणे पाचशे रुपये पावणे पाचशे करा दिला.
चारशे पंच्याहत्तर रुपये दहा किलो फरशी.
एक पाचशे रुपये करा दिला. तीनशे चारशे रुपये साडेचारशे रुपये पावणे पाचशे रुपये करा दिला.
चारशे पंच्याहत्तर रुपये दहा किलो फरशी.
रुपये दीडशे रुपये एकशे साठ सत्तर ऐंशी दोनशे रुपये दोनशे रुपये करा दिला.
दोनशे रुपये दहा किलो हिरवी चवळी.
दोनशे अडीचशे रुपये तीनशे रुपये तीनशे अकरा रुपये एकवीस रुपये पंचवीस रुपये एकावन्न रुपये तीनशे एक्कावन्न रुपये एक संदीप करा. टपटप मार. अरे अशी फाडू नको
आप मारून
सातशे तीनशे रुपये तीनशे अकरा रुपये एकवीस रुपये एकावन्न रुपये तीनशे एकावन्न रुपये तीनशे एकावन्न रुपये संदीप करा बाकी हे किती वाटाणे? दोन पाचशे सहाशे सातशे रुपये सातशे रुपये सव्वा सातशे साडेसातशे रुपये साडेसातशे रुपये साडेसातशे रुपये पावणे आठशे रुपये करा आदिलला.
वाटाणा. सातशे पंच्याहत्तर रुपये दहा किलो वाटाणा.
पुढे किती आहे
भेंडी शंभर रुपये दीडशे रुपये दोनशे रुपये दोनशे रुपये संदीप मारो दोनशे अडीचशे तीनशे रुपये साडेतीनशे रुपये चारशे रुपये साडेचारशे रुपये साडेचारशे आदिलकर हे किती आहे?
साडे अकरा नाही बाराची आहे, थांबा कोणला कोणला पाहिजे मग बारा मध्ये तीन गेल्या
साडे अकरा हे बाराची बाराची
घे चल
एक शहाण्णव एक
हॅलो बोल ना ऐ
हा. इकडे एकशे चार का
साहेबांना फोन केलाय
बाकी सहा बाकी तीनशे साडेतीनशे चारशे रुपये करा बिला
चारशे रुपये ज्वेलरी मिरची.
ए त्याला बोलाव सांग
काकडी.
सात रे ए सात रे
अरे इकडे सात सात मध्ये पुढे
सात
अरे ही गाडी इकडे संख्येला पाठव तुम्ही लावा ना ती
चाळीस रुपये चाळीस रुपये पन्नास रुपये पंचावन्न साठ झाल्या बीचे सत्तर रुपये ऐंशी रुपये नव्वद रुपये शंभर रुपये झाल्या बीचे शंभर रुपये शंभर रुपये करा बिला
संख्येला पाठव ना इकडे
शंभर रुपये दहा किलो हिरवी काकडी.
दहा पंधरा आठशे रुपये करा जिल्हा
किती आहेत
हा बोल ना
एक
शंभर रुपये दीडशे रुपये दोनशे रुपये दोनशे रुपये दोनशे दहा रुपये दोनशे दहा रुपये अकरा रुपये करा जिल्हा
आठशे रुपये दहा किलो वाटाणा.
किती आहेत
हा, कर कर ना
करावं लागणार रे दोनशे अडीचशे तीनशे रुपये साडेतीनशे चारशे रुपये करा जिल्हा एक चवळी शंभर रुपये दीडशे रुपये दोनशे रुपये दोनशे रुपये सव्वा दोनशे रुपये करा जिल्हा एक घेवडा तीनशे रुपये तीनशे रुपये करा जिल्हा पुढचा पण तीनशे रुपये करा पुढची फरशी साडेचारशे साडेचारशे रुपये पावणे पाचशे रुपये करा जिल्हा दोन गेल्या दोन राहिल्या एकच भाऊ बोल रे खटक्यात
हा बोला ना किती करा ना बाजार काय तीनशे काय एकच ना चारशे एकोणनव्वद पाचशे एक
त्याचे पाचशे झाले हा. साडेपाचशे रुपये साडेपाचशे रुपये एकावन्न रुपये पाचशे साठ रुपये पासष्ट रुपये साठ सहाशे एकवीस रुपये सहाशे पंचवीस रुपये दहावी करा
एक्कावन्न साठ रुपये पासष्ट सहाशे रुपये अकरा एकवीस पंचवीस तर एस बी
पापडी सहाशे पंचवीस रुपये.
खर्च किती दहा दहा आधी काय करू
ए ताडपत्री
नाही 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 चुपर येते केशवची
चला ऐसा विकत हो ऐसा ऐसा विकत चलो
आम्ही अरे कोणाला कोण पाहिजे का लांबकडे तुला देऊ का पाच गुप्ता दहा पंधरा वीस रुपये पंचवीस रुपये पंचवीस रुपये करा ना तिमला पाच एक फरशी पाचशे रुपये सव्वा पाचशे रुपये सव्वा पाचशे रुपये लांबकडेला करा
जरा पाच रुपये गेले चला
सात हजार कर
एक गवार पाचशे साडेपाचशे सहाशे रुपये सहाशे रुपये सहाशे अकरा रुपये सहाशे अकरा रुपये बोलून घ्या हा एकावन्न रुपये
फोन करा ना हे संदीप पण महाल आहे
चल बोल रे फटाफटा छह सौ रुपया छह सौ रुपया करो
किती किती
माले ना तो तुला काय पाहिजे साडेचारशे पाचशे रुपये पाचशे रुपये पाचशे रुपये करा बिला
फरशी पाचशे रुपये दहा किलो फरशी.
हे पाचशे रुपये पाचशे रुपये पाचशे रुपये सचिनला लांबकडेला अभिला तीनशे एकावन्न रुपये तीनशे पंचावन्न रुपये साठ रुपये तीनशे साठ रुपये तीनशे साठ रुपये पासष्ट रुपये सत्तर रुपये संदीप करा.
ए दोन ला काय मार्ग तुला दोन ला काय मार्ग आहे?
तीनशे सत्तर रुपये पांढरी चवळी.